नमस्कार, मी सूरज सूर्यवंशी आपल्या सर्वांना नमस्कार करतोय. आज टीचर्स डे आहे, त्यामुळे मी माझ्या गुरूंना साष्टांग नमस्कार करून त्यांच्यासाठी सर्व प्रकारच्या व्याधीमुक्त जीवन, सुखी, आनंदी आणि माझ्या गुरूंबरोबरच ज्यांनी कोणी मला शिकवले पदोपदी जे जे ज्यांच्याकडून मी छोटेसे एखादं मुलगा जरी असला तर त्याच्याकडून पण बरंच काही शिकलो आहे. अशा छोट्या मोठ्या माझ्या गुरूंना सर्वांना नमस्कार. त्याचबरोबर माझ्या ब्लॉगमध्ये जे माझं म्हणणं ऐकून घेत आहेत त्या सर्व गुरुजनांना पण माझा नमस्कार. आज टीचर्स डे आहे. आजच्या कलियुगात खरं तर टीचर्स लोकांना कोण मानच देत नाही. पहिल्यासारखं म्हणजे काहीच राहिलं नाही. पहिलं कसं गुरूंबद्दल, शिक्षकांबद्दल सर्वांना एक आदरयुक्त भीती होती आणि आता शिक्षकांनी एक पट्टी जरी मुलांना मारली तर आईवडील पळत जाऊन शिक्षकाला, म्हणजे आपण पेपरमध्ये वाचतो जे मला खरंच म्हणजे सभ्यताचं लक्षण नाही ते, की शिक्षकांना मारहाण करणे. हा ठीक आहे, जर एखाद्या शिक्षकांनी खूपच अमानुषपणे वागणूक दिली तर त्यांना त्याचा 100% दंड मिळायलाच पाहिजे. पण जर मुलाच्या भल्यासाठी मुलगा ऐकत नसेल, वात्रट असेल, चुकत असेल तर त्याला जर शिक्षा केली तर माझी विनंती आहे अशा गुरुजनांना तुम्हीसुद्धा सपोर्ट करा. कारण मुलांवर जर चांगले संस्कार झाले तर ते पुढे चांगले होतात. वाईट संस्कारांनी पुढे मुलांचे हाल, म्हणजे आपण एवढे लाखो रुपये भरून जर मुलांना शाळेमध्ये शिकवतो तर आपल्यापेक्षा जास्त वेळ गुरुजनांबरोबरच त्यांचा जातो.
ठीक आहे, आता पहिल्यासारखे गुरुजी राहिले नाहीत आणि सर्वांनी गुरुजींची जागा आता सर, टीचर अशीच झाली आहे आणि ते सुद्धा त्यांना पैसे मिळतात म्हणून शिकवतात. पूर्वीचे जे सर म्हणजे आपले गुरुजी असायचे त्यांना प्रत्येक स्टुडंटचं नाव माहीत असायचं की हा माझा विद्यार्थी ह्या विषयात ढ आहे, तो असा करतो, तो तसा करतो. आजकालचे शिक्षक म्हणजे त्यांना बोटावर मोजण्या एवढीच मुलांची माहिती असते. शिक्षण म्हणजे आता पहिल्यासारखं राहिलं नाही. असो, पण आमच्या क्षेत्रामध्ये अजूनही गुरूंना खूप आम्ही मान देतो. त्यांचा शब्द कधी मोडत नाही, कारण गुरूंची शिकवण आमच्यासाठी जी असती, एक एक साधना शिकायला 4-4, 5-5 वर्ष आम्हाला लागलेत. कोणी कोणाला फुकट आजकाल शिकवत नाही, पण आमचे गुरुजी पैसे तर घेत नाहीत, पण शिकवताना पहिले डिसिप्लिन खूप महत्त्वाचं आहे. सगळं डिसिप्लिन वगैरे व्यवस्थित ते चेक करतात की हा कसा आहे, हा शिष्य आमचा कसा आहे, हुशार आहे का, काय काय आत्मसात केलेत, कोणती कोणती साधना आपण त्याला दिली आहे, ती ती योग्य प्रकारे केली आहे का, सर्व प्रकारे ते चेक करून नंतरच पूर्ण आमच्या परीक्षा घेऊन, परीक्षा म्हणजे लेखी वगैरे परीक्षा नाही, आपलं वागणूक कसं आहे, आपण काय कसं रिॲक्ट होतो आहे, एखादी गोष्ट आपल्याला सांगितली तर आपण कोणत्या पद्धतीने करतो आहे, मग त्यात आपण स्वार्थी भावना आहे का आपली, हे सर्व आमचे गुरुजी चेक करतात. त्यांना जर वाटलं की हा आता त्या मार्गावर आहे, त्याला ही अशा प्रकारची दीक्षा द्यायला पाहिजे, तरच त्यांच्याकडून आपल्याला दीक्षा मिळते, नाहीतर दीक्षा मिळत नाही. नाहीतर आजकाल यूट्यूबवर भरपूर चाललेले आहेत, ये मंत्र करो ऐसा होगा, वो मंत्र करो वैसा होगा. मंत्र म्हणून जर सिद्धी प्राप्त व्हायला लागली तर सगळेच खूप मोठे मोठे गुरु झाले असते आणि साधक झाले असते.
प्रत्येक गोष्टीमागे त्याला शास्त्रीय पद्धत आहे, ती अवलंबावं लागते. गुरुचे मंत्र आहेत. सर्व प्रकारच्या विद्या तुम्हाला प्राप्त करण्यासाठी परिश्रम घेतल्याशिवाय मिळत नाही. कोणतीही साधना सिद्ध करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात आणि कष्ट घेऊन साधना सिद्ध केल्यानंतरही जर तुम्ही ती वाईट मार्गासाठी अवलंबली तर ती साधनाचं फळ निघून जातं. हे बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. ऑनलाईन उद्योग करणारे भरपूर आहेत, पण खरी साधना काय आहे, कशी करायला पाहिजे, याचं महत्त्व काय आहे, लोकांच्या मदतीसाठीच आपण राहायला हवे. ठीक आहे, पैसा आहे जीवनाचा भाग, पण सर्वस्व नाही आहे, हे लोकांना कळायला पाहिजे. असो, तुम्हाला सर्वांना टीचर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय.